नमस्कार, प्रमिलाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातला वर्षभर टिकणारा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे तांदळाचे खिचे पापड. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हे पापड करून दाखवणार आहे. वर्षभर छान टिकतात, तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात, मस्त खुसखुशीत लागतात. तर तांदळाचे पापड करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला लगेचच रेसिपी बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आपल्याला वर्षभर टिकणारे तांदळाचे खिचे पापड तयार करायचे, तर त्याच्याकरता मी इथे रेशनचे 1 किलो तांदूळ घेतले. जर तुमच्याकडे असे रेशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही तुमच्याकडचे कोणतेही तांदूळ इथे घेऊ शकता. फक्त नवीन तांदूळ घ्यायचे नाहीत, ज्या तांदळाचा चिकट भात होतो असे, ज्या तांदळाचा सुट्टा सुट्टा असा भात होतो असेच तांदूळ इथे पापडाकरता वापरायचे. तर हे तांदूळ आपल्याला चांगले स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. हे तांदूळ आपल्याला 2 दिवस भिजवून घ्यायचे. आता मी तांदळामध्ये पाणी घालते आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. असं पाणी वरती येतं घाण, ते ओतून काढून 2-3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचंय. चांगलं स्वच्छ नितळ पाणी येईपर्यंत तांदूळ त्याच्याकरता चांगले धुवून घ्यायचे, नाहीतर चांगले जर धुतले नाहीत तांदूळ तर पापड काळपट होतात. त्याच्याकरता चांगले धुवून मगच पाणी घालायचं आणि आता हे पाणी सकाळी आपल्याला बदलून दुसरं घालायचंय. हे तांदूळ आपल्याला 2 दिवस भिजवून घ्यायचे आणि तिसऱ्या दिवशी सकाळी तांदूळ उपसून 10-20 मिनिटं चांगले निथळू द्यायचे आणि सुती कापडावरती पंख्याच्या हवेलाच हे तांदूळ वाळवायचे. चांगले 7-8 तास वाळू द्यायचे आणि नंतर दळून आणायचे. तर मी हे दळून आणल्यानंतरच तुम्हाला दाखवणार आहे. हे तांदूळ वाळवताना उन्हामध्ये वाळवायचे नाहीत, कारण मग हे भिजवलेले तांदूळ आहेत त्याच्यामुळे तांदळाचा संपूर्णपणे कस निघून जाईल आणि चिकटपणा राहणार नाही पिठाला. त्याच्याकरता हे सावलीतच वाळवायचे. आता मी हे पीठ दळून आणल्यानंतरच तुम्हाला दाखवणार आहे. ते बघूया काय काय घेतलंय ते. इथे 1 किलो तांदळाचं पीठ घेतलंय. तांदूळ मी 2 दिवस भिजत घातले. तिसऱ्या दिवशी पाण्यातून उपसून निथळून सुती कापडावरती 7-8 तास पंख्याच्या हवेखाली वाळवून घेतले आणि नंतर चक्कीतून दळून आणले आणि दळून आणल्यानंतर हे पीठ मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर आता मी एकटीनेच पापड करते, तर त्याच्याकरता मी अर्ध्या किलो पिठाचेच इथे पापड करणार आहे आणि अर्ध्या किलो पिठाचे उद्या पापड करणार आहे. तर हे पीठ मी मोजून घेतलेलं आहे, तर 2 टोप इथे पीठ भरलेलं आहे. तर मी अर्ध्या किलोचं बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. जर तुम्ही संपूर्णपणे 1 किलो तांदळाच्या पिठाचे पापड करणार असाल तर ह्या साहित्यामध्ये तुम्ही दुप्पट साहित्य घ्या.
तर इथे मी 1 चमचाभर डिंक मिक्सरवरती बारीक वाटून घेतलाय, 1.5 चमचा पापडखार घेतलाय, 1.5 चमचा पांढरे तीळ घेतलेत, 5-6 कमी तिखट मिरच्या ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. जर तुम्हाला आवडत नसतील घालायला, नाही घातल्या ना तरी सुद्धा चालतात, पण मिरचीच्या तिखटामुळे पापडाला अगदी मस्त चव येते, त्याच्याकरता मी इथे घेतलेला आहे मिरचीचा ठेचा 2 चमचे. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय, ह्या जागी तुम्ही जिरे सुद्धा घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. 1 चमचा भरून मीठ घेतलंय आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. तर आता ह्यातला आपण आधी अर्ध पीठ करूया. आता आपण टोपाने 1 टोप पीठ घेऊया. ह्या टोपाने 2 टोप पीठ भरलेलं आहे 1 किलोचं. तर मी 1 टोप भर आता इथे पीठ घेते. तर तुम्ही ह्या जागी विकतचं पीठ सुद्धा वापरू शकता, पण फार जुनं असलेलं पीठ वापरायचं नाही. जर तुमच्याकडे वेळ नसेल तांदूळ भिजवण्याकरता तर तुम्ही नुसते तांदूळ धुवून वाळवून चक्कीतून दळून आणून ते पीठ सुद्धा वापरू शकता. आता हा टोप भरून आपण पीठ घेऊया. हे बघा, पीठ मी चांगलं दाबून भरलेलं आहे. आता ह्याच टोपाने आपल्याला मोजूनच पाणी वापरायचंय, त्याच्याकरता मी इथे मोजून पीठ घेतलंय. बघा, पाणी गरम करण्याकरता मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे. आता ज्या टोपाने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलंय त्याच टोपाने 1 टोप भरून पाणी घालूया. पाणी आता आपल्याला चांगलं उकळू द्यायचंय. तर मी आज इथे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला तांदळाच्या पिठाची खिशी न काढता पापड करून दाखवणार आहे. तर कित्येक वेळा काय होतं, तांदळाचं पीठ आपण मोजून जरी घेतलेलं असेल तरी सुद्धा पाणी किती ठेवायचं हे लक्षात येत नाही, किंवा तांदळाची खिशी घेतल्यानंतर तांदळाचं पीठ चांगलं शिजलंय की नाही हे सुद्धा आपल्या कधी कधी लक्षात येत नाही. त्याच्यामुळे पापड केल्यानंतर चिरतात आणि चांगले खुसखुशीत देखील होत नाही. तर त्याच्याकरता आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे पापड करून दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की पापड करून बघा. आता आपण पाण्याला उकळी येऊ देऊया. आता आपण डिंक घालूया पाण्यामध्ये. हे बघा, ह्या चमच्याने मी डिंक मोजून घेतलेला आहे 1 चमच्याभर. तर आत्ता पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतका डिंक घालायचा आहे. डिंकाने पापडाला छान शाईन येते, मस्त चमकदार असे पापड होतात आणि पापड फाटत सुद्धा नाही. त्याच्याकरता इथे डिंक आपल्याला वापरायचा आहे. तर अर्धा चमचा डिंक घातलेला आहे. पाणी चांगलं उकळू द्यायचंय. आता पाणी आपलं उकळतंय तोपर्यंत आपण परातीमध्ये तांदळाचं पीठ काढूया.
तांदळाचं पीठ मी काढलेलं आहे इथे. आपण हे थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यातलंच अगदी चमचाभर पाणी या डिंकाच्या पावडरीमध्ये घालूया. अर्धा चमचा डिंकाची पावडर इथे ठेवली त्याच्यामध्ये, म्हणजे तेलाच्या ऐवजी आपल्याला ही डिंकाचं केलेलं पाणी लावायचं आहे पापडाला, त्याच्याकरता बाजूला ठेवूया. आता आपण पापडाच्या पिठामध्ये पापडखार घालूया. हे बघा, 1.5 चमचा मी पापडखार घेतलेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त नाही घालायचा, नाहीतर पापड फाटू शकतात जर जास्त पापडखार झाला तर, किंवा मग पिवळे सुद्धा होऊ शकतात. तर त्याच्यासाठी मोजूनच घालायचा. आणि 1 चमचाभर इतकंच मी मीठ घेतलेलं आहे. हे बघा, अर्ध्या किलोसाठी 1 चमचाभर मीठ पुरेसं होतं. आता हिंग घालूया. हिंगाने छान सुगंध येतो पापडाला. ओवा घालूया हातावरती चुरून. आता हे सारं साहित्य आपण पाण्यामध्ये टाकलेलं नाही, इकडे पिठामध्येच आपण टाकलेलं आहे. पाण्यामध्ये जर टाकलं ना तर ओव्याचा पण पिवळापणा उतरतो पाण्यामध्ये, किंवा आता आपण मिरचीची पेस्ट घालणार आहे त्याचा पण हिरवापणा उतरतो आणि त्याच्यामुळे पापड हिरवे किंवा असे पिवळ्या रंगाचे होतात. त्याच्याकरता पिठामध्येच हे सारं साहित्य आपल्याला इथे घालून घ्यायचं. आता तीळ घालूया आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालूया. आता माझ्या घरामध्ये हे तांदळाचे पापड तिखट सगळ्यांना आवडतात, त्याच्याकरता मी इथे मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली ना तरी सुद्धा चालेल. तर आता हे सगळं पीठ आपण हाताने चांगलं मिक्स करून घेऊया, चांगलं एकजीव करून घ्यायचंय. सगळ्या पिठाला हे घातलेले मसाले असं आता आपण हाताने लावून घेऊया, म्हणजे हे पिठामध्ये सगळीकडे पसरतील. पिठामध्ये सगळे मसाले मी चांगले एकजीव करून घेतलेले. अर्ध्या किलोला 1 चमचा भरून मीठ पुरेसं होतं, कारण आपण 1.5 चमचा पापडखार घातलेला आहे. पापडखार सुद्धा भरपूर खारट असतो, त्याच्यासाठी बेताने मीठ घालायचं. मीठ कमी पडलं तरी चालतं, पण जास्त जर झालं तर पापड अगदी खारट होतील. आता आपण उकळलेलं पाणी थोडं थोडं करून पिठामध्ये घालूया. आता उकळलेलं डिंकाचं पाणी आपण थोडं थोडं करून घालूया आणि चांगलं एकजीव करून घेऊया पीठ.
हे बघा, एखाद्या वेळेस एखाद्या तांदळाला जास्त पाणी लागतं किंवा एखाद्या वेळेस एखाद्या तांदळाला कमी सुद्धा पाणी लागतं, पण आपल्याला इथे पुरेसं होईल. मी इथे रेशनचे तांदूळ वापरलेले आहे. सगळं घालूया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. बघा, सगळं तांदळाचं पीठ पाण्यामध्ये आता चांगलं मिसळून झालेलं आहे, एकजीव केलेलं आहे. उलटण्याने किंवा एखाद्या चमच्यानेच हे पीठ असं कालवून घ्यायचं, नाहीतर मग हाताला भाजू शकतं. आता आपण स्मॅशरने चांगलं हे पीठ मऊ करून घेऊया. स्मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने पण करू शकता किंवा एखाद्या ग्लासाने. आपण स्मॅशरने एकजीव करून घेऊया सगळं पीठ हे. हे बघा, असं पटापट करायचं. गरम हे सगळं पीठ गरम आहे तोपर्यंतच पटकन हे छान असं मऊ होतं. बघा, आता हाताला सोसवेल असं पीठ झालेलं आहे. आपण हाताने एकजीव करून घेऊया. ह्या पद्धतीने जर पीठ तयार केलं ना पापडाचं, तर खिशी घेताना जे पीठ वायाला जातं ना ते वायाला जात नाही. हे बघा, सगळं पीठ मी असं 7-8 मिनिटं मळून मळून घेतलेलं आहे. छान मऊसूद गोळा असा तयार झालेला आहे. हे बघा, आता आपल्याला हे पीठ उकडून घ्यायचंय. पीठ उकडण्याकरता चाळण घेतली मी इथे आणि चाळणीला थोडंसं डिंकाचं पाणी लावून घेऊया. आपण जे डिंकाचं पाणी करून ठेवलंय ते त्यातलंच थोडंसं लावायचं, म्हणजे चाळणीला पीठ चिकटणार नाही. सगळ्या बाजूने चांगलं लावून घ्यायचं. या पिठाचे गोळे करून घेऊया. हे बघा, मध्ये थोडंसं होल पाडायचं म्हणजे पीठ सगळीकडून चांगलं शिजलं जाईल असं मेंदूवड्यासारखं. आणि चाळणीमध्ये सगळं आपल्याला लावून घ्यायचंय. मी असे चाळणीमध्ये पिठाचे गोळे करून ठेवलेले. ह्या जागी तुम्ही रोल सुद्धा पिठाचे करून ठेवू शकता किंवा सुती कापड ओलं करून पिळून घ्यायचं आणि ते चाळणीवरती हातरून त्याच्यावरती सगळंच पीठ ठेवून झाकून वाफवून जरी घेतलं ना तरी सुद्धा चालेल. आता आपण हे पीठ वाफवून घेऊया. हे बघा, आता पिठाचे केलेले गोळे आपल्याला उकळून घ्यायचे. त्याच्याकरता 2 तांबे भरून पाणी ठेवलेलं आहे उकळायला. पाणी आता चांगलं उकळायला लागले. पाणी थोडंसं जास्त ठेवायचं पीठ उकडताना, कारण आपल्याला 15 मिनिटं पीठ उकडून घ्यायचंय. त्याच्याकरता पाणी जर कमी पडलं तर मग पाणी लगेच कमी होताना आपल्याला मध्येच दुसरं पाणी टाकावं लागतं, तर त्याच्याकरता आधीच पाणी जास्त ठेवायचं. आता आपण चाळण ठेवूया आणि झाकून 15 मिनिटं छान आता हे सगळे पिठाचे गोळे उकडून घेऊया. आतपर्यंत छान शिजायला पाहिजेत आणि मस्त चकाकी यायला पाहिजे पिठाला.
15 मिनिटं झाकून ठेवूया आणि नंतर बघूया. आता पापडाचं पीठ उकडायला ठेवून 15 मिनिटं झालेले आहेत, उघडून बघूया. हे बघा, पिठाला छान अशी चकाकी आलेली आहे आणि पीठ चांगलं शिजलेलं आहे. हे बघा, असं चिकट झालेलं आहे. आता आपण चाळण खाली उतरवून घेऊया. चाळण मी खाली उतरवून घेतलेली आहे. आपण थोडासा पिठाचा गोळा घेऊन बघूया. हे बघा, असं हाताने बघायचं पीठ चिकट झालंय का ते, अशी गोळी होती का बघायची. हे बघा, जर चांगली गोळी होत नसेल तर पुन्हा हे पीठ थोडं 2-3 मिनिटं आणखी उकडवून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने. हे बघा, आता आपल्याला पीठ मळून घ्यायचंय पापडाचं. त्याच्याकरता मी इथे प्लास्टिकची एक पिशवी घेतली जाड अशी. तर पातळ पिशवी घ्यायची नाही, कारण पीठ मळताना गरम असतं त्याच्यामुळे पिशवी फाटते, त्याच्यासाठी जाडच पिशवी घ्यायची. नाही तर मग सुती कापडामध्ये सुद्धा तुम्ही मळून घेऊ शकता सगळं पीठ. सुती कापड पाण्यामध्ये ओलं करायचं, चांगलं पिळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळं पीठ ठेवून चांगलं मळून घ्यायचं तरी सुद्धा चालेल. आता आपण ह्या पिशवीमध्ये सगळं पीठ घालून घेऊया. पिशवीमध्ये मी सगळं पीठ भरून घेतलेलं आहे. आपण बेलण्याने वरून असं लाटून एकजीव करून घेऊया. हे बघा, थोडंसं हाताने सुद्धा मळायचं आणि बेलण्याने सुद्धा लाटून लाटून मळायचं. हे बघा, पिठाचा गोळा चांगला मऊ होईपर्यंत 7-8 मिनिटं मी चांगलं मळून मळून घेतलेलं आहे पीठ. आता हे पीठ आपलं पापड करण्याकरता तयार झालेलं आहे. आता आपण पापड करायला घेऊया. हे बघा, मी पिठाचा एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे गोळ्या करण्याकरता. आणि हे चांगलं आता पीठ आपण मळून मळून ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करूया. आणि बाकीचं उरलेलं पीठ मी असं पिशवीमध्ये व्यवस्थित ठेवलेलं आहे, म्हणजे गरम राहील. हे बघा, असं मी पीठ लांब करून घेतलेलं आहे. असं आपण ह्याच्या गोळ्या कापून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसे मोठे किंवा असे लहान पापड बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही ह्या पिठाच्या गोळ्या तयार करून घ्या. अशा मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता झाकून ठेवूया आणि एक एक करून आपण पापड लाटूया. हे बघा, पापड करण्याकरता प्लास्टिकच्या पेपरचे असे मी 2 चौकोनी तुकडे करून घेतले. आता आपण ह्या पेपरला थोडंसं डिंकाचं पाणी लावूया. एक गोळी घेऊया. तुम्ही हे पापड लाटून सुद्धा करू शकता आणि मशीनने सुद्धा करू शकता. काय या पद्धतीने.
पाहिजे तितका पापड पातळ होतो असा लाटून, असा छान पातळ लाटायचा सगळीकडून. इथे पापड लाटून झालेला आहे, किती मस्त बघा पातळ असा लाटलेला आहे. आता आपण पेपरवरती टाकूया. मी घरामध्येच इथे पेपर अंतरलेला आहे. आजच्या दिवस आपल्याला पंख्याच्या हवेलाच हे पापड वाळवून घ्यायचे. आता मी आणखी एक तुम्हाला पापड करून दाखवते. हे बघा, सारखं सारखं सुद्धा डिंकाचं पाणी आपल्याला लावायचं नाही. जेव्हा पापड खूप चिकटायला लागतील तेव्हाच डिंकाचं पाणी थोडंसं लावायचं. हे बघा, असं ताटाने सुद्धा तुम्ही दाबून करू शकता. हे बघा, या पद्धतीने असं हाताने सुद्धा हा पापड छान तयार होतो. हे बघा किती पटापट होतोय. हे बघा, हाताने केलाय पापड तरी सुद्धा एकसारखा झालेला आहे, कुठेही जाड किंवा पातळ झालेला नाही. हे बघा, थोडा ताटाने दाबून घेऊन परत बेलण्याने लाटू शकता किंवा असा हाताने सुद्धा करू शकता. हे बघा, इथे मी पापडाचं मशीन घेतलंय आणि पेपर ठेवलेला आहे, गोळा ठेवूया. असं मशीनने सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, आपण पापड टाकूया. हे बघा, ह्या पद्धतीने सगळे पापड आपण करून घेऊया. हे बघा, अर्धा किलो तांदळाचे पापड आता करून झालेले आहेत, किती मस्त झालेत बघा. आणि उरलेल्या अर्धा किलो तांदळाच्या पिठाचे सुद्धा मी पापड करणार आहे. आता हे पापड मी आजच्या दिवस पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवणार आहे आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले वाळवून घेणार आहे आणि नंतर हे पापड मी तुम्हाला दाखवणार आहे.
बघा, उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे रेशनच्या तांदळाचे खिचे पापड इथे करून तयार झालेले आहेत. किती मस्त झालेत बघा. पापड करताना थोडासा आपण डिंक सुद्धा घातलेला आहे, त्याच्यामुळे पापड अगदी मस्त झालेत. हे बघा, मस्त असे चकाकी आलेले आहे पापडांना आणि पापड करताना कुठेही फाटलेले नाहीयेत, अगदी एकसारखे सारे पापड झालेले आहेत. पापडामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे, त्याची सुद्धा चव अगदी छान लागते ह्या पापडांमध्ये. तर आता ह्यातले मी तुम्हाला पापड तळून दाखवते. हे बघा, तांदळाचे पापड तळण्याकरता तेल मी कढईमध्ये ठेवलेलं आहे गरम करायला. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, आपण पापड तळूया. हे बघा, पापड घालूया.
हे बघा, अगदी मस्त फुलतात पापड. दुप्पट तिप्पट झालेला आहे पापड फुलून. हे बघा, मस्त असे फुललेले आहेत पापड. आणखी आपण 2-3 पापड तळून घेऊ. हे बघा, तांदळाच्या पिठाचे खिचे पापड मी तळलेले आहेत. किती मस्त झालेत बघा. तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. हे बघा, आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. हे बघा, अगदी मऊ झालेले आहेत असे खुसखुशीत. बघा, उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे रेशनच्या तांदळाच्या पिठाचे खिचे पापड इथे वाळवून तयार झालेले आहेत. अगदी मस्त झालेत. या पापडांची संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी हे पापड केलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हे पापड नक्की करून बघा. पापड किती छान झालेत बघा. आणि पापडाला मस्त अशी चकाकी आलेली आहे. पापड पातळ असे छान झालेले आहेत. तर हे पापड करताना आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, खायचा थोडासा डिंक वापरलाय, त्याच्यामुळे पापडांना चकाकी तर आलेलीच आहे, पण पापड कुठेही फाटलेले सुद्धा नाहीयेत. तर हे बघा, अगदी एकसारखे पापड सारे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये असे साठवणीचे पापड करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची तांदळाच्या पापडांची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. हे पापड 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे वर्षभर छान टिकतात. तर जरूर हे पापड तुम्ही करून बघा.